हाय हॅलो नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मनापासून स्वागत करतो. तर मंडळी, tuzyasathi tuzyasang या मालिकेचा एक नवीन आणि रोमॅन्टिक प्रोमो नुकताच आपल्यासमोर आलाय. तेजा आणि वैदेही जरी एकमेकांशी भांडत असले, त्यांच्यामध्ये मतभेद असतील आणि गैरसमज असले तरी देखील आता सन हा एकमेव असा मधला धागा आहे जो या दोघांनाही एकत्र आणण्याचा प्रयत्न करतोय. दिवाळी म्हटलं की बऱ्याच रूढी आणि परंपरा आल्या, त्याच्यामुळं नवरा आणि बायकोंमधले काही संवाद गोड होताना आपल्याला दिसतात. त्याचबरोबर आता तेजा आणि वैदेहीची देखील ही दिवाळी अगदी धमाकेदार आणि रोमॅन्टिक असणार आहे एवढं मात्र नक्की. दिवाळीचं का निमित्त असेना पण दोघं एकत्र येत आहेत हे मात्र खूप छान आहे. तर मंडळी, या प्रोमोनुसार खरं तर वैदेहीला कुठल्याच रूढी परंपरा या तेजासोबत पाळायच्या नसतात आणि त्याच्याबरोबर त्या साजऱ्या देखील करायच्या नसतात, कारण तेजाबद्दलचा गैरसमज अजून देखील वैदेहीच्या मनात आहे आणि तो काही केला जात नाहीये. पण घरातले सगळेजण मिळून हाच प्रयत्न करतायत की वैदेही आणि तेजा या दोघांनी एकत्र यावं आणि त्यांची मनं पुन्हा एकदा जुळवावी. तर मंडळी, आता वैदेहीला स्वतःच्या मनाविरुद्ध का होईना पण दिवाळीचा जो सेलिब्रेशन आहे आणि दिवाळीच्या ज्या रूढी परंपरा आहेत त्या तेजासोबत पाळाव्या लागणार आहेत आणि त्याचसाठी तिला पाडव्या दिवशीच म्हणजेच नवऱ्याला उटणं लावून पहिली अंघोळ घालायची असते असं सांगून वैदेहीला आतमध्ये ढकललं जातं. वैदेहीला या सगळ्या गोष्टी करायच्या नसतात पण मन मारून ती करायला तयार होते आणि ती आतमध्ये जाते. जेव्हा ती तेजाला शर्टलेस बघते तेव्हा ती देखील लाजते आणि तेजा देखील लाजतो. अचानक वैदेही कशी काय आतमध्ये आली हे बघून तो देखील भांबावून जातो. वैदेही आपले डोळे झाकून घेते आणि ती लाजत असते. तिथून बाहेर जाणार तोपर्यंत तिचा पाय घसरतो आणि मग ती पडणार तोपर्यंत तेजा तिला सावरतो आणि मग ते एकमेकांच्या मिठीत असतात. तोपर्यंत शॉवर चालू होतो आणि ही परंपरा पाळली जाते. ते दोघे एकमेकांकडेच बघत असतात, त्यांना कसलाच भान उरलेला नसतो. ते एकमेकांच्या डोळ्यात बघत असतात, त्यांचं प्रेम एक प्रकारे व्यक्त करत असतात. कोणीच भानावर यायला तयार नसतं. खरं तर दिवाळीनिमित्त का होईना पण या दोघांच्या नात्याला एक गोड आणि सुंदर सुरुवात झालेली आहे असं मला तरी वाटतं. आणि ही दिवाळी संपेपर्यंत त्यांच्यातलं नातं अजून फुलेल आणि अजून त्यांच्यातलं प्रेम बहरून येईल अशीच अपेक्षा. तर मंडळी, अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत काळजी घ्या.